चला, मी बनवणार आहे आज मस्त अशी बटाट्याची चटणी. बटाटे बघू शकता तुम्ही, मी सगळे गोल शेपमध्ये कट केलेले आहे. त्यासाठी घेतले जिरं, मोहरी, हिरवी मिरची, लसूण आणि हळद. चला, कढई तापून घेतली, त्यात टाकलं जिरं, मोहरी आणि लसण टाकून घेतलं. त्यासोबतच हिरवी मिरचीसुद्धा टाकली. हिरवी मिरचीमध्ये मी चवीनुसार मीठ टाकलं की त्या कारणे मिरचीची टेस्टसुद्धा खूप छान लागते. आपण तळलेली मिरचीसुद्धा खाऊ शकतो. मस्तपैकी मिरचीसुद्धा तळून घ्यायची. तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. मस्तपैकी मिरची छान अशी तळून घ्यायची आणि तुम्ही बघू श बघितलेच आहेत की मी बटाटे कसे कट केलेले आहेत. चकोत्या शेपमध्ये मी बटाटे कट केलेत आहे केलेले आहे. आपण नेहमी अशी चौकोनी किंवा छोटे छोटे कट करतो, पण आज मी असे पातळसे स्लाईस तयार केलेत आणि हळद टाकलेली आहे. आता छानपैकी मस्त जे बटाटे स्लाईस कट केल्या होत्या त्या छानपैकी फिरवून घेतल्या, मिक्स करून घेतल्या आणि मस्तपैकी पाच ते दहा मिनटासाठी झाकण ठेवून दिलं. छान असे बटाटे आपले तयार होणार आहेत. तुम्ही नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. पुन्हा एकदा मी उघडून बघितलं व छानपैकी फिरवून घेतलं. पुन्हा एकदा थोडंसं झाकण ठेवून पुन्हा झाकण ठेवलं पाच ते पाच एक मिनटासाठी. नंतर मी पुन्हा एकदा चेक करणार आहे. नंतर सगळ्यात शेवटला मी अशी मस्त कोथिंबीर टाकून घेतली आणि छान असं फिरवून घेतलं. गॅस बंद केला. मस्तपैकी बटाटे छान खूप सुंदर असे तयार झाले होते, परफेक्ट शिजले होते, पाण्याचा एकही थेंब न वापरता. चला या जेवायला बटाट्याची भाजी, ठेचा, कैरी आणि ज्वारीची भाकरी. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.